हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते फ्रेश अशा मकाचे पराठे, जे आपण एकदम हेल्दी आणि एकदम टेस्टी असे बनवूया, जे लहानांना मोठ्यांना सगळ्यांना नक्कीच खूप आवडतील. आणि सोबत बनवूया मस्त मिरची, मसाला मिरची, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया एकदम टेस्टी आणि हेल्दी पराठे आणि सोबत मस्त मिरची फ्राय, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि हे पण एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. मकाचे पराठे बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतलं आहे फ्रेश मकाचा कणीस आणि मी याला थोडंसं मीठ टाकून शिजवून घेते आहे. छान असं मी शिजवून घेतलेलं आहे.
मकाचे मी सगळे बिया काढून घेतलेले आहेत या टाईपमध्ये. तर शिजवल्यामुळे या छान अशा सॉफ्ट होतात. मका मी मस्त शिजून याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. मी याला वाटून घेते. आता हे शिजून घेतलेल्या बिया मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये वाटून घेते. खूप बारीक पण नाही वाटून घ्यायच्या, या टाईपमध्ये वाटून घ्यायचं. खूप बारीक नाही वाटून घ्यायचं, थोडंसं जाडसर असं आपण वाटून घेतलेलं आहे. वाटलेली मका मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण ही मका वाटताना बिलकुल पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, फक्त मकाच वाटून घ्यायची आहे. आता या मकामध्ये मी टाकून घेत आहे बारीक कट केलेला कांदा. मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. 8-10 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेले आहेत, या पण याच्यामध्ये टाकून घेते. 1 इंच अद्रकचे तुकड्याचे पण मी बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि बारीक कट केलेली कोथिंबीर हे पण मी याच्यामध्ये टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे पाव चमचपेक्षा थोडंसं कमी मीठ, कारण आपण मका शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, ते लक्षात ठेवून हे मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतंसं. 1 चमच आमचूर पावडर टाकून घेते. अर्धा चम्मच मी धने पावडर टाकून घेते याच्यामध्ये. पाव चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि मी 2-3 मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घेते मी. हे सगळं आता मिक्स करून घेऊ. मकाचे पराठे एकदमच टेस्टी बनतात या टाईपने केलेले. तुम्ही पाहिजे तर सुकलेल्या मकापासून पण या टाईपने पराठे बनवू शकता. आता ओल्या मकाचा सीझन आहे, मस्त मार्केटमध्ये भरपूर सारे फ्रेश मका भेटते, तर नक्की एकदा या टाईपने तुम्ही पराठा करून पहा. एकदम टेस्टी आणि छान बनतो, मुलांना तो नक्कीच खूप आवडतो. मी मस्त असं सारण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून आपण पीठ मळून घेऊ. आता मी एका प्लेटमध्ये घेते 1 वाटी गव्हाचं पीठ.
आणि याच्यामध्ये टाकून घेते मी 2 चमच मैदा. मैदा नाही टाकला तरी चालतो, फक्त गव्हाच्या पिठापासून पण आपण हे पराठे बनवू शकतो. जस्ट आपल्याला वाटतं ना कधी कधी मैदा नाही टाकला तर आपला पराठा तुटेल, तर त्यासाठी आपण थोडासा मैदा टाकून घेतला आहे. याच्यामध्ये टाकून घेऊ चवीपुरतं थोडंसं मीठ आणि पाव चम्मचपेक्षाही थोडी कमी हळदी घेतलेली आहे मी, हे पण याच्यामध्ये टाकून घेते. आता मी याच्यामध्ये टाकून घेते थोडीशी लाल मिरची पावडर, पाव चम्मचपेक्षाही कमी मी एकदम थोडी अशी मिरची पावडर टाकून घेतली आहे. आणि आता मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा चम्मच ओवा. ओवा मी हातावर स्मॅश करून टाकून घेते, म्हणजे याची खुशबू छान अशी याच्यामध्ये येत राहते. आणि बारीक कट केलेली कोथिंबीर हे पण मी याच्यामध्ये टाकून घेते. आता हे पीठ थोडंसं थोडंसं पाणी टाकून मळून घेऊ. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही मळून घ्यायचं. पीठ मी मळून घेतलेलं आहे, तर जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही, या टाईपमध्ये मळून घ्यायचं आहे. तर छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ मी 10 मिनिट मुरायला ठेवत आहे. पीठ आपलं छान मुरलं जाते तोपर्यंत आपण बनवून घेऊ मिरची. पराठ्यासोबत खाण्यासाठी आपण टेस्टी अशी मिरची फ्राय बनवून घेऊ. तर त्यासाठी मी मिरची घेतलेली आहे, तर ही जास्त तिखट नाही आहे, अशी थोडीफार तिखट आहे. तर ही मिरची मी पहिलं पोटातून कट करून घेते या टाईपमध्ये. मी सगळ्या मिरची पोटातून कट करून घेतलेली आहेत. तर या मिरचीला बनवण्यासाठी मी आता मसाला बनवून घेते. मिरची मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी घेते पाव चमच हिंग पावडर, पाव चमचपेक्षाही थोडी कमी घेतलेली आहे. अर्धा चम्मच काळं मीठ, अर्धा ते पाऊण चम्मच मी आमचूर पावडर घेतलेली आहे आणि थोडी लाल मिरची पावडर घेते मी अर्धा चम्मच. हे सगळे मसाले मी मिक्स करून घेते. आपण ह्याच्यामधलं तुम्हाला जे पाहिजे नसेल ते तुम्ही स्किप करू शकता मसाल्यामधलं. व्यवस्थित असा मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. आता मी मिरची भाजण्यासाठी गॅसवर चाळणी ठेवलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची चाळणी ठेवून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आपण मिरची भाजून घेणार आहात. आपण याला भाजण्यासाठी बिलकुल तेलाचा यूज नाही करणार आहे. तर मस्त अशी मिरची आपण याच्यात भाजून घेऊ.
मिरची या टाईपमध्ये भाजून घ्यायची आहे सगळीकडून, अशी म्हणजे छान सॉफ्ट होते आणि मस्त भाजली जाते. जास्त काळी पण नाही होऊ द्यायची, थोडी हलवत राहायचं म्हणजे पटकन छान अशी भाजली जाते. आणि ही जास्त तिखट नसल्यामुळे खूप टेस्टी अशी बनली जाते ही या टाईपने बनवलेली मिरची. आणि या टाईपने भाजताना ठसका पण उठला जात नाही, कमी तिखट असेल तर. तिखट असेल तर खूपच ठसका लागतो. तर थोडी काळी होईपर्यंत आपण याला मस्त भाजून घेऊ. थोडी या टाईपमध्ये भाजून घ्यायची. ही छान अशी भाजली गेली आहे तर मी काढून घेते. भाजलेली मिरची आपण साईडला साईडला काढून घेऊ. मिरची छान भाजली गेलेली आहे आणि ही मस्त फ्राय होते, व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता आपण तयार केलेला मसाला भरून घेऊ. या टाईपने जर आपण मिरची बनवली ना पराठ्यासोबत खायला, किंवा तुम्ही वडा खाताना किंवा दुसरा कुठलाही पराठा बनवला असेल तर विदाऊट तेल न टाकता मिरची फ्राय करायची असेल तेल न टाकता, तर तुम्ही या टाईपने नक्की एकदा बनवून पहा, खूप टेस्टी बनते. मी सगळ्या मिरचीमध्ये मस्त मसाला भरून घेतलेला आहे. तर आपण हा आता साईडला ठेवून देऊ. मिरची साईडला ठेवते. ही आपली बनवून झालेली आहे तयार. आता आपण पराठा बनवून घेऊ. पीठ छान असं मुरलेलं आहे. तर आता याच्यावर मी थोडंसं तेल टाकून घेते आणि याला परत थोडंसं मळून घेते, म्हणजे आणखी आपलं पीठ छान सॉफ्ट बनेल. मस्त असं पीठ आपलं छान तयार होतं, म्हणून परत एकदा याला 2 मिनिट मळून घेऊ. तेल टाकून मी पीठ छान असं 2 मिनिट मळून घेतलेलं आहे, छान सॉफ्ट बनलं जातं. तर याचे आता आपण छोटे छोटे हुंडे बनवून घेऊ. जास्त मोठे पण नाही बनवायचे आणि जास्त छोटे पण नाही, मीडियम साईजचे बनवून घ्यायचे आहेत. या टाईपमध्ये. आता आपण याची चपाती बनवून घेऊ. आणि याला लाटण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याची आपण एकदम पातळ अशी चपाती लाटून घेऊ. आपण जितकी पातळ चपाती लाटून घेऊ ना तेवढा आपला छान क्रिस्पी असा पराठा बनेल. त्यामुळे एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची.
मी छान अशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. या टाईपमध्ये लाटून घ्यायची. मी बाकीची चपाती पण त्याच टाईपने लाटून घेते. मी एकदाच बाकीच्या चपात्या पण लाटून घेते आणि नंतर आपण याच्यात सारण भरून घेऊ. मी परत एकदा हे मिश्रण मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आपण बनवलेलं सारण. आता या बनवलेल्या चपातीत आपण सारण भरून घेऊया. पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही सारण भरून घेऊ शकता आणि जास्त सारण भरून घ्यायचं, थोडं थोडं नाही भरून घ्यायचं. सामोसा टाईप पराठे बनवून घेते. तर आपण थोडंसं त्रिकोणी टाईप सारण असं स्प्रेड करून घेऊ. या टाईपमध्ये आपण सारण स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता मी या साईडने फोल्ड करून घेते आणि याला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि ही साईड आपण याच्यावरती ठेवून देऊ आणि परत इथं पाणी लावून घेऊ आणि ही साईड आपण याच्यावरती ठेवून देऊ. असा मस्त आपला सामोसा टाईप पराठा या टाईपमध्ये भरून घ्यायचा आहे आणि याला आता आपण भाजून घेऊ. हे पहा, या टाईपमध्ये मी पराठा बनवून घेतलेला आहे. बाकीचे पराठे पण याच टाईपने भरून घेऊ. या टाईपने बनवलेला पराठा लहान मुलांना तर नक्कीच खूप आवडतो आणि एकदम हेल्दी असा हा पराठा तयार होतो. या टाईपने बाकीचे आपण पराठे बनवून घेऊ. आता पराठा आपण भाजून घेऊया. तुम्ही साध्या तव्यावर पण हा पराठा भाजून घेऊ शकता. तर गॅस मी मीडियम ठेवला आहे आणि आपला तवा छान असा गरम झाला. याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तयार केलेला पराठा. हा पराठा व्यवस्थित भाजू द्यायचा आहे. थोडासा कमी गॅस ठेवूनच भाजायचा आहे, म्हणजे छान असा भाजला जातो. आता हलक्या हातानेच आपण पराठा पलटून घ्यायचा आहे. आपण याच्या साईडने थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे छान असा भाजला जातो. आणि याला आपण मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा टेस्टी खमंग आणि कुरकुरीत पण बनतो हा पराठा. दोन्ही साईडने आपण छान भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल लावलं तरी बस होतं, याला मस्त भाजला जातो.
आपण एकदम सगळीकडून छान ब्राऊन असा पराठा भाजून घ्यायचा आहे, कुठेही कच्चा नाही ठेवायचा, म्हणजे छान असा टेस्टी बनतो हा. छान भाजल्यानंतर आपण कसा भाजतो यावर पण आपल्या पराठ्याची टेस्ट नक्कीच डिपेंड असते, त्यामुळे व्यवस्थित भाजून पण घ्यायचा आहे. पराठा मी दोन्ही साईडनी छान ब्राऊन असा भाजून घेतलेला आहे. या टाईपमध्ये दोन्ही साईडने आपण असा छान भाजून घ्यायचा आहे. आता मी हा पराठा काढून घेते. बाकीचे पराठे पण मी मस्त ब्राऊन असे भाजून घेत आहे या टाईपमध्ये. मी सगळे पराठे मस्त खरपूस रंगावरती भाजून घेतले आहेत. तर आपण सगळे पराठे व्यवस्थित भाजून घ्यायचेत. आपण कसे भाजून घेतात यावर पण आपले पराठे टेस्टी बनतात, तर नक्कीच व्यवस्थित भाजून पण घ्यायचेत. आणि याच्यासोबत मी घेतलेला आहे आपण तयार केलेली भरलेली मिरची, ही खूप टेस्टी बनते, आणि सोबत दही. तर तुम्ही पराठे दहीसोबत मिरचीसोबत मस्त एन्जॉय करा आणि तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा या टाईपने मकाचे पराठे, तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.